श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्षच्या प्रत्येक गुरुवारी आपण लक्ष्मी आगमनासाठी कोणती ती तयारी करायची आहे, कोणते उपाय करायचे आहेत आणि कोणत्या सेवा करायच्या आहेत हे जाणून घेऊया. त्यापूर्वी आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कुटुंबात सुख शांती नांदावी, दुःख रोगांचा नाश व्हावा आणि धनधान्याची संपन्नता लाभावी यासाठी अनेक स्त्रिया मार्गशीर्ष गुरुवारी श्री लक्ष्मीचे मोठे भक्तिभावाने पूजन करतात. श्री महालक्ष्मी व्रत करणाऱ्यांनी व्रत नियम जाणूनच पूजेला सुरुवात करावी. हे व्रत समाधान, शांती, ईश्वरी मिळावा म्हणून याबरोबरच श्री लक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहावी म्हणून करायचं असतं. व्रत करणाऱ्यांनी लवकर उठून स्नान करावे, मनाने निर्मळ होऊन पूजाविधी करावा. या महिन्यात देवी लक्ष्मी पृथ्वीवर उतरते अशी धार्मिक श्रद्धा आहे. असं म्हटलं जातं की या महिन्यात गुरुवारी देवी लक्ष्मी त्या व्यक्तीच्या घरी जाते ज्याच्या घरात स्वच्छता, सजावटी सह पवित्रता, कुटुंबात आनंद आणि अधिक चांगले वातावरण असतं. अशा परिस्थितीत या दिवशी आपलं घर स्वच्छ ठेवावं. मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून स्नान वगैरे आटपून आपल्याला सर्वप्रथम सूर्याची पूजा करायची आहे. त्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला तुळशीची पूजा करायची आहे. तुळशीची विधिवत पूजा करायची आहे. तुळशीला तुपाचा दिवा लावायचा आहे, धूप दीप दाखवायचा आहे. त्यानंतर तुळशीला आपल्याला थोडंसं गुरुवार असल्यामुळे आपल्याला गुरुवारी गाईचे कच्चे दूध तुळशीला अर्पण करायचे आहे. त्यानंतर पाणी तुम्ही अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फुल अर्पण करायचं आहे तुळशीला. हळदीचं लेपन करण्यापूर्वी आपल्याला उंबरठा स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचा आहे. या पाण्यामध्ये गंगाजल, हळद, खडेमीठ आणि गोमूत्र टाकायचं आहे आणि त्या पाण्याने स्वच्छ उंबरठा आणि मुख्य दरवाजा पुसून घ्यायचा आहे. घरात सकारात्मक ऊर्जा येण्यासाठी हळदीचे लेपन बनवायचं आहे. हळदीचं लेपन बनवण्यासाठी एका वाटीमध्ये हळद घ्यायची आहे. त्यामध्ये गोमूत्र, गंगाजल टाकायचं आहे आणि ते मिक्स करायचं आहे. त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे आणि ते नंतर उंबरठ्यावरती लावायचे आहे. हळदीचं लेपन केल्यानंतर आपल्याला दोन रंगाची रांगोळी काढायची आहे. लक्ष्मीच्या आगमनासाठी लक्ष्मीची पावले काढायची आहेत उंबरठ्यावर. ही पावले तुम्ही कुंकाने काढू शकतात किंवा रांगोळीनेही काढू शकतात. त्यानंतर प्रवेशद्वाराच्या दोन्ही साईडला तुपाचा दिवा लावायचा आहे. आपल्या प्रवेशद्वाराच्या मुख्य दरवाजावर कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. शुभ लाभ हे पण काढायचं आहे त्याच्यावरती.
त्यानंतर स्वयंपाकघरातील गॅसची पूजा करायची आहे, त्याच्यावरही स्वस्तिक काढायचं आहे. देवघरातील देवांची पूजा करायची आहे आणि त्यानंतरच मग महालक्ष्मी व्रताची मांडणी करायची आहे. महालक्ष्मी व्रत करण्यापूर्वी तेथील जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. याशिवाय गुरुवारी भगवान श्री हरिविष्णूंची पूजा केल्याने देवी लक्ष्मी भक्तांवर प्रसन्न होते आणि सर्व संकट दूर करते. तसेच मार्गशीर्ष महिन्यात श्रीकृष्णाची पूजा केली जाते. मार्गशीर्ष महिन्यात श्रद्धा आणि भक्तीने प्राप्त केलेल्या पुण्यातून जीवनातील सर्व सुख मिळू शकतात. महालक्ष्मी व्रताची पूजा मांडणी कशी करायची याचा व्हिडिओ अगोदरच आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकतात. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही त्यावर जाऊन पाहू शकतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महालक्ष्मीच्या आगमनाची तयारी कशी करायची याबद्दल माहिती घेतलेली आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.